काय मला वाटते की सकाळी मला ज्या वेळेस कळालं त्यावेळेस फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून ज्या काही आरोप प्रतिआरोप माझ्यावरती झालाय त्या घटनेशी माझा आर्थिक काहीही संबंध नाही त्यासाठी त्या ठिकाणी सन्माननीय पोलीस अधीक्षक कोकाटे साहेब यांना निवेदन दिलं की ती जी काही घटना घडली त्याच्यामध्ये चखोल चौकशी झाली पाहिजे आणि जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा भेटली पाहिजे वंचित तुम्ही ते जे हल्ला झाला ते तुमच्यावर आरोप करण्यात आला की तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी वंचित भोजन आघाडीनं मागणी केली पाहिजे मी सांगितलंय तुम्हाला की त्या घटनेशी माझा अर्थो संबंध नाही जे काही घटना झाली का घडवण्यात आली मला वाटते की ती त्याचा मी सुद्धा निषेध करतोय हे बराबर नाही पण मला वाटते की कुणावरही आरोप करणं बिनबुडाचे आरोप करणं आणि सकाळी आठ वाजता सांगणं सात वाजता म्हणजे मीडियाच्या माध्यमातून की मी एकटाच होतो नंतर म्हणायचं की आम्ही ड्रायवर पण माझ्यासोबत होता ड्रायव्हर कुण माझ्यावर हल्ला झाला मला वाटतं हे संपूर्ण चुकीचं आहे त्यासाठी या ठिकाणी सन्माननीय पोलिस अधीक्षक कोकाटे साहेब यांना सुद्धा तुम्हाला सांगतो की या घटनेची संपूर्ण चौकशी केलेली आहे मला वाटते की ते मीडियाच्या समोर लवकरात लवकर खुलासा करते निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये एकच मागणी आहे की जो कोणी आरोपी असेल त्याला तात्काळ ताबडतोब त्याच्यावर कारवाई झाली पाहिजेत मला वाटते की त्या ठिकाणी एसपी साहेबाला माहितच झालेलं आहे की कोण आरोपी आहे कोण नाही हे लक्षात येऊन जाईल